मित्रांनो, आपल्याला पाठीमागे दिसतोय ज्या बैलानं राजा नाव आहे त्याचं, खरंच राजागत राज केला बैलगाडी क्षेत्रावर आणि गरिबाच्या घरी हा बैल जन्माला आला त्यांच्या घरच्या गायला आणि बैलगाडी क्षेत्रात एक स्वतःचा छाप निर्माण केला आणि दाखवलं की गरिबाच्या घरचा बैल पण एक नंबरात जाऊ शकतो आणि महाराष्ट्रभर नाव करू शकतो. आज अं, बाबा भेटलेत आपल्याला भरपूर दिवसातून. आता बैल ज्यावेळेस बॅकफुटला जात असतो, नंबर करत असतो, सगळ्या त्यांना आज विचारूया, कारण बरेच अनुभव होतात बैलगाडी क्षेत्रात. बाबा नमस्कार.
नमस्कार.
आता राजाने राज केलाय सगळ्यांना माहित आहे, लहान मुलापासून लेडीज असतील, महिला, मुली असतील, सगळ्यांना माहित आहे. आत्ता कशी परिस्थिती आहे सध्या?
काय नाही, व्यवस्थित आहे आपलं, काय नाही आपलं सर्वांच्या आशीर्वादानं काय नाही. राजा काय पळतोय ते पळतोयच.
हम्म.
काय थोडंफार इकडं उन्नीस बीस राहणारच, त्याला काय होतंय तेव्हा. ते काय आपण मानत नाही एवढं.
हम्म.
काय हार आहे जीत आहे आणि शेवटी हार के बाद जीत आहे.
हम्म. हम्म.
ह्या मंत्रावर आम्ही चालतो.
आता काय होतं, अं, बऱ्याच अं, मुलाखतीत नाही असं उल्लेख झालेत बैलगाडी मालकांचं की स्पीडचा बैल असला तरी पायऱ्याला अडचण येतात किंवा ह्या बैलाबर नको त्या बैलाबर करूया, इकडं नियोजन झालं तर तिकडचं फिस फिसकटतंय. खरंच असं होतंय का?
होतं की, होतं होतं असं होतं.
हम्म.
कारण कसं होतंय, वायस कमी पळालं इकडं तिकडं होतंच, पैऱ्यात अडचणी येते त्याच.
हम्म.
गाडी मार खायला लागले, अडचणी निर्माण होते त्याच. कारण शेवटी ही क्षेत्र आहे, प्रत्येकाला जिंकायचं आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं तो म्हणणार इथं हरलाय म्हणल्यावर कशाला पायरा द्या, थोडंचा बघूया आपण, असं होत राहतच.
हम्म.
हे अड्डा क्षेत्र आहे, इथं थांबायला कोणाला वेळ नाही ना.
हम्म.
आपल्याला यश पाहिजे, ह्या यशाच्या पाठीमागच समधी आहे ते ना.
हम्म.
आणि या- ह्या गुलाल, ही गुलाल एक महत्वाचा हा विषय आहे.
हम्म.
गुलालासाठीच एवढी जण झटपटते ती ना.
हम्म.
मग गुलाल पाहिजे असेल तर माणूस करतं इकडं तिकडं जरा थोडंफार होतं, काय नाही.
हम्म. आता या गोष्टी पण अं, अनुभवायला भेटतात मैदानात की एखादी टॉपच्या गाड्या जरी असल्या तरी इकडे तिकडे गट अं, करायला लागतोय, कारण का तर अं, त्यांची पण गाडी गरिबाच्या एखाद्या बसली पाहिजे.
बरोबर आहे, होतं की तसं तसं करावं लागतं, जे एकमेकांना समजून घ्यायला लागतं.
हम्म.
बाबा इथं तुझ्या हान पुढं माझ्या हान, ते होतं तसं. कारण एकमेकाचं श- शेवटी समधी माणसं कोणाची आहे ते आपलीच आहे ती.
हम्म.
त्यामुळे एकमेकाचं ऐकून एकमेकाला करावं लागतं ते.
हम्म.
आणि ते केलेलं चांगलं आहे एकमेकाने.
हम्म.
कोणी आडदांडपणा करू नये, बाबा हाय चालू द्या म्हणाय पाहिजे ना.
हम्म.
मोठ्या मनानं आपण म्हणलं पाहिजे त्या माणसांना की बाबा असू दे, चल तुझा असू दे किंवा दुसऱ्याचा असू दे, समधी बैल आपलीच आहे ते.
हम्म.
आज अं, माझा पळतोय, उद्या तुमचा पळणारच आहे ना.
हम्म.
शी ध्यानात पहिले ठेवला पाहिजे. प्रत्येकाचा दिवस येणार आणि येत राहणार आहे, ही प्रत्येकाने ठेवलं पाहिजे ध्यानात, तवाच ही मग क्षेत्र समागम्यानं चालत.
हम्म. हम्म.
मित्रांनो, आता बैलगाडी क्षेत्र म्हणले की घरोब्याचा संबंध असते ती किंवा जवळीक, यासाठी ही पहिल्यापासून परंपरा आहे. बरेच कालावधी झाले आपले, मला वाटते दोन तीन पिढ्या गेल्या असतील ह्या क्षेत्रात. बाबा, काय होतं, बैलगाडी क्षेत्र म्हणले की संबंध जपणं भरपूर हे होतंय, आत्ता सध्या अवघड होतंय. जुन्या काळात काय लोक म्हणायचे की बैलगाडी क्षेत्रात संबंध जपायचे आणि माणसं लय जोडले, आता तसं व्हायना झाले, बघायला भेटना.
नाही नाही, हाय अजून सुद्धा हाय, काय थोडंफार नसेल पण हाय हाय जपले पाहिजे ते, माणसं प्रत्येकाने जपावे ते, हे आपलं म्हणणं आहे. कारण ज्याला ज्या ज्या बुद्धीला पटल ते कसं मी मग माणूस वागल त्याचा उपयोग नाही, पण ही जवळीक ही एकमेकाने जपलीच पाहिजे, हे आपलं ठाम मत आहे.
कारण काय होतंय आत्ताच की एखादी गाडी जर पळाली तर ती गाडी अशी गटून पळणं झाली.
राहतं तसं, त्याला काय गटाला जरी गटून नाही पळाली तरी पुढच्या सेमीला म्हणा फायनलला म्हणा ती गाडी येते व्यवस्थित, काय नाही एवढं वाटत नाही आपल्याला तरी वाटत नाही, म्हणजे ज्याचा त्याचा विषय वेगळा आहे.
आता हार जीत ह्या नाण्याच्या दोन बाजू आहेत मित्रांनो, दोन्हीही बाजू स्वीकारायला लागतात. ज्यावेळेस विजय होत असतो त्यावेळेसची परिस्थिती.
काय काय नाही, मला तरी त्याचं काय वाटत नाही. हार आणि जीत ही समानच धरतो आम्ही, कारण आम्ही बरोबर नाणं उभाच केलेला आहे, हार आहे बी आणि जीत बी आहे, त्याला काय नाही, आपल्याला त्याचं काय वाटत बी नाही. आज हारलं उद्या जिंकायचं आहे, उद्या जिंकलं परवा हारला तरी तेरवा जिंकायचा आहे, त्यामुळे काय नाही. आणि हारल्याशिवाय कोणीतरी दुसरा जिंकणार नाही. प्रत्येक वेळेला जर त्यालाच म्हणलं तर जमत नाही ना, दुसरा कोणतरी आला पाहिजे. क्षेत्र कसं टिकणार आहे, नवीन कोणतरी आला पाहिजे तर क्षेत्र टिकणार आहे, नाहीतर असं कसं टिकलं हो.
मित्रांनो बघा, लाखातला शब्द बाबांनी बोललेला आहे की नवीन चेहरे पण उजेडात आले पाहिजे, त्याशिवाय हे क्षेत्र टिकणार नाही. आणि ही खरंच आहे, कारण कुठेतरी या क्षेत्रात काय होतंय, मालक कंटाळतोय नवीन मालक की आपल्याला गट पास होतोय, सेमीला कुठेतरी पायऱ्या भेटत नाही, त्यामुळं बैल विकतोय किंवा काय, असं व्हायला नाही पाहिजे, सगळ्यांना चान्स मिळाला पाहिजे.
बरोबर आहे, सगळ्यांना मिळाला पाहिजे, सगळ्यांना मिळाला तरच क्षेत्र टिकणार आहे. कारण मी तरी मानतो दहा नंबरला ज्यानं गाडी उतारली त्याचं सुद्धा मी कौतुक करतो, कारण कसं आहे ती आहे तर ही मोठी बैल आहे, त्यांना मोठी चार बैल घेऊन कसं होणार आहे, क्षेत्र टिकणारच नाही ना ही. म्हणून ते दहा नंबरचे सुद्धा कौतुक आहे तेवढंच आपल्या मते, मग दुसऱ्याच्या मते काय असेल ते वेगळा प्रश्न आहे.
बाबा, ह्यालाच आता बैलगाडी क्षेत्र म्हणायला लागेल, कारण तुम्ही सगळ्यांना समान न्याय दिल्यागत झाले.
हो, सगळ्यांना समानच पाहिजे ना, कारण कसं आहे मी मोठा म्हणून चालत नाही यात. आज ना उद्या ते बैल कमी जास्त होतच, कोणाचा आजारी पडतो, कोणाच्या पायाला लागतं, उद्या दुसरा येणार आहे, त्याला कमी लेखून चालत नाही, ते बी आपलाच बैल आहे ना, ते आपल्या बरोबरीचाच आहे असं म्हणलं पाहिजे ना, तर ही राहणार आहे. क्षेत्र टिकायचं म्हणलं तर ही समजायला समान धरूनच टिकणार आहे.
आता काय होतं, ज्यावेळेस बैल पळत असतो ना, पायऱ्या बरेच येत असतात, पण सगळ्यांच्या बरेच पैरं करणं शक्य नसतं. माणसांचं काय होतं, गैरसमज होते, त्याबद्दल काय बोलचाल?
नाही होत्यात की सगळ्यांच्या बरोबर कसं होतं, पैर करणं होत नसतंय ना, मग माणसं काही नाराज होते ते, पण त्यांनी नाराज होऊ नये. आज ना उद्या तो पायरा मिळू शकतो आपल्याला. शे आम्ही म्हणजे पहिल्यापासून आम्ही बघत आलोय, म्हणजे आम्ही ह्या क्षेत्रात आल्यापासून, कारण एवढा अनुभव नाही पण आम्हाला थोडकाच अनुभव आहे, पण ते बघत आलोय की आज ना उद्या ते पायरा मिळू शकतो. थोडे दिवस जात्याला पण त्या बैलावर पळा चान्स मिळतो, हे अगदी निश्चित आहे.
बाबा, बैल ज्यावेळेस कुठेतरी कमी येत असतो किंवा पायरा ज्या ताकदीचा भेटत नसतो, बॅकफुटला येत असतो, ट्रोल केलं जाते का?
ट्रोल करते की, पण बॅकफुटला पायरा जरी नाही मिळाला तरी तो शेजारचा बैल आपण घालून पळालेला असतो, तो बैल उजेडात येतो ना, ते समाधान आपण मानलं पाहिजे. त्या बैलाला उद्या पैरं होत्यात, पण ते एक समाधान आपल्याला मानलं पाहिजे आपण. आपल्याला ना मिळू द्या उद्या पायरा, काही कमी जास्त होऊ द्या, पण त्याचं तरी सगळं लागते ना त्या बैलवाल्याचं, मग ते आपण स्वीकारायला पाहिजे. त्या माणसाने स्वीकारू न स्वीकारू, पण आपण ते स्वीकारलं पाहिजे आणि आम्ही ते मानतो. हे बाबा तुझं सगळं झालं, समाधान आहे आम्हाला.
बाबा, तुम्ही सांगितलं मागाशी की हार आणि जीत आम्ही नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत, पण सगळ्यात समान मानतो, असं का?
नाही नाही, समानच मानल्या पाहिजे. कारण कसं आहे ते पहिली म्हण आहे, जिंकल्यावर हुरळून जायचं नाही ना हारल्यावर रडून जायचं नाही, तर ते तसं नाही. दोन्ही समान धरल्या तरच तुम्ही टिकणार आहे. लय हळहळ करून बी ती वेळ निघून गेलेली असती, वेळ निघून गेल्यावर तुम्ही विचार करून त्याच्यावर काय उपयोग आहे, किंवा नाराज होऊन तरी काय उपयोग आहे. नाराज होऊन झाला तरी बी ते तीच आहे, आपल्याला सत्य स्वीकारावं लागणार आहे. त्यामुळं काय नाही, दोन्ही समानच धरल्या पाहिजे. आज हरलाय उद्या जिकल परवा जिकल, शीस ठेवलं पाहिजे ध्यानात.
आता वायदीविषयी बरेच प्रश्न निर्माण होतात की बैलगाडा मालक ज्यावेळेस टॉपला बैल पळतो त्यावेळेस वायदी घेत असतो. वायदी खरंच घेतली पाहिजे, चांगली आहे का वाईट आहे?
वायदे घेणं तर चांगलं आहे माझ्या दृष्टीनं, आपल्याला बैल पुढचा मिळू शकतो. नाही तर वायदी नसती तर मग ती चांगली चांगलीच पाळणार आणि आपल्याला कोण विचारतोय. कारण द्यावी बी लागते आणि घ्यावी बी लागते, कारण आम्ही बी भरपूर दिल्या, त्यामुळं घ्यायला काय हरकत नाही, असं होतं ना. मग प्रत्येकाने दिलेलीच असते वायदी, शेतावर पोचायला त्याला वायदी मोजावीच लागणार, प्रत्येकाने मोजलेली आहे वायदी. हे बैलगाडी क्षेत्रात आहे त्यानं, त्याशिवाय तो असा असा वर गेलेला नाही माणूस कोणच, मग मोकळा. प्रत्येकाने दिलेलं आहे, प्रत्येक ती घेणारच आहे, ते आपण दिल्या म्हणल्यावर दुसऱ्याच घ्यायला काय हरकत आहे म्हणणार आहे, असं आहे ना ते.
मित्रांनो बघा, बाबांनी सांगितले ते खरंच सत्य सांगितले की वायदी ही बरीच जण घेत असतेच, कारण त्यांनीही बराच बैलाला खर्च केलेला असतो. बाबा, आता हे झालं वायदीचं. ज्यावेळेस अं, राजा जन्माला, आता हा प्रश्न तुम्हाला मी कदाचित विचारला पण असेल, त्यावेळेस अं, खरंच वाटलेलं का की राजा बैलगाडी क्षेत्रात आपल्याला शर्यत क्षेत्राकडे नेईल आणि आज आपल्या बऱ्याच शंभर दीडशे मुलाखती झाल्या, अशा मुलाखती होतील?
हा कुठलं फुकाट द्यायला निघालो होतो तर कोणी न्यायला नाही ना, कशाला आपल्याला कळतंय त्यातलं.
हा.
फुकाट देत होतो तरी न्यायला नाही कोणी. तो बैल एक दोघाला न्या म्हटलं तरी सुद्धा नाही म्हटले. मग आता काय करा, शेवटी राहिला झोपून बघितला पळायला लागला, मग पुन्हा ते राहिला ते राहिलाच आपल्यापाशी. कारण अं, पुन्हा ध्यानात आलं की आमच्या सुद्धा आपण फुकाट दिला तर कोणी न्यायला नाही, त्यामुळे ह्याला द्यायचाच नाही पुन्हा. त्याला आपल्या घरी राहायचं आहे म्हटल्यावर राहू द्या म्हटले घरी, मग राहिला शेवटी घरीच.
बाबा, याला नशीब म्हणसाल का तुमचं त्याच्यावर घेतलेलं कष्ट म्हणसाल नावात आला?
दोन्ही नशीब आणि कष्ट बी समानच धरले पाहिजे. ते नशीब बी लागतंय, शेवटी कष्ट बी आहे त्याला. बिन कष्टाचं काही होत नाही. ह्याला भरपूर कष्ट आहे, उगाच होत नाही ते ना. आपण कसं आहे, मुलाला एखाद्या इंजेक्शन करायचं थांबवून चालल, पण अं, बैलाला काय झालं तर ते थांबवून चालत नाही, असं आहे.
बाबा, आता एक शेवटचा जाता जाता प्रश्न. आता राजाने तर नाव केलं, महाराष्ट्रभर केलं, भारतभर नाव केलं, त्यानंतर काय?
राजानंतर वय, राजानंतर अं, येऊ की आपण बी बरोबर आहे तर राहूयात क्षेत्रात, आपण काय संपणार नाही. आणि मी आहे तोपर्यंत तरी संपवून देणार नाही. मग पुढं काय होईल ते मुलांच्या कारकिर्दीत मग बघू, पण राहणार, टिकून राहणार. राजा अजून पाच सात वर्ष गाजवल त्यावर आपण काहीतरी करू ना, तवर तवर दुसरा राजाचा भाव आहेच एक. हा मग करू आपण ह्या क्षेत्रातनं बाजूला होणार नाही आता. म्हणजे कसं आहे, आम्ही ह्या क्षेत्रात आलोय म्हणजे एकमेकाच्या ह्यानंच आलोय, पण बाजूला होत नाही हे क्षेत्र सोडून. आता मुलांनी काय पुढचं भविष्य बघू आता.
मित्रांनो बघा, बाबांनी जसं सांगितलं, आपण राजाला शुभेच्छा देऊया की राजा जावीला अजून दुसरा एक राजा तयार होईल. बाबा, तुम्ही एवढा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.